या वहिनीले ना जरा मला कडक शब्दात सांगाच लागेल. तिला सतुबाईले निरा टाचून टुचून बोलते, इले काही लाज शरम आहे का जराशी का? बाई ननद होय ना ते बाई ऐकते तर ही वहिनी ना लस जीभ लांबून राहिली. हा कोणी ऐकते तर निरा काही करा का मग त्या बाईले किती बोलली, जशी काही हिच्या घरचं खाते. आता म्हणता नाही येत, फालतूचं भांडणं होती. आणि ही वहिनी ना लच करून राहिली. या मनोरले फोनच करतो बाई, नाही तर ये म्हणतो बापा घ्यायले. अजून तो म्हणेन काय झालं काय झालं काय बाई, मला ते निरा पेचातच टाकलं बाई या मनोरनं. काय माय हा धुळला लस धुळला येते बाई.
काय करून राहिल्या व?
काही नाही, तुलेच कांड्याची योजना बनवून राहिली. <laughs> काय नाही, काय करू वहिनी, ते पुसून राहील ती, लय धुळला येते. मग वाटला जाऊन पुसा, पुसूनच राहील ती हे साऱ्या अवस्था.
ते तुमच्या ननदले पुसायला लावा ना, मस्त बसली तर ती गप्पा करून राहिली, पुस म्हणा.
वहिनी ते माझी ननद आहे, ते त्याच्या मनानं जेवढे कामं करतात तेवढे मला बस झाले. मी काय त्याला कामं सांगू का? त्याला म्हणून हे पुसा आणि मी काय करू, झोप काढू का मी? आणि का वहिनी तुम्ही काय गेले मग असे बोलले? हा
अम्मा काय म्हटलं माय बी, मी कायले बोलली माय बाई? खुशी आहे होती बाई, तुम्हाला म्हणे का मी बोलली माय बाई? कशी भांडण लावी आहे व?
वहिनी बस झालं, आरामशीर बोला जराशे. आणि त्या बाईनं काही नाही सांगितलं मला, तशीच होती मी. हा काय घेतलं ते ना तेल थोडंसं भाजीवर, तर काय हलकं भारी झालं. हा ना तुम्ही तेलाचा भाव सांगितला, त्याच्याच भावाच्या घरचं खाऊन राहिले ना ते, तुम्ही काय तेलाचा भाव सांगताय? हा मी नाही म्हटलं कधी अजून.
मग बरोबर आहे. किती मोठं तेल घेतलं मग भाजीवर, मुठलं तू तानं केलं ना माय बाई, मी तर थापलीच. म्हटलं माय एवढं मोठं तेल, तेल किती महाग आहे असं म्हटलं बाई म्या फक्त. म्या काय काही म्हटलं माय, सबागी मनानं म्हटलं माय बाई, म्या मा काही मनी माणशी नाही माय बाई.
वहिनी तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगतो मी, त्या बाईले काही म्हणत जाऊ नका. काही ननद आहे ते, आणि ते गरीबाच स्वभावानं म्हणून जास्त फायदा नका घेऊ. त्याच्या जागेवर ते आशा बाई असती ना, आता लोक झट्टान झट्टा झाला असता तुमच्या.
अ माय बाई, म्या काय काय म्हटलं माय बाई? कशी आहे होती बाई? तुम्हाला म्हटलं का त्या बाईनं इथं भाजून असं म्हटलं का तसं म्हटलं? मी काय काय म्हणू आहे, घे ना म्हणा कॅनची कॅन उंडलून न्हान म्हणा त्या तेलानं. म्या काय काय म्हटलं?
वहिनी तेवढं काही शिल्लक बोलू लागत नाही, मी तुम्हाला शांततेने सांगून राहिली, कोणाला काही म्हणत जाऊ नका. काल त्या रात्री माझ्या माणसाला काय म्हणा, हा तिले का हिसाबाटी विचारून राहिले का तुम्ही? भावाला काय येते, तुम्हाचे हिशार काय येते, अमको काय येते, ढमको काय येते, मी नाही काही बोलत. आणि तुम्हाला काय लय एवढा धंदा संग बडबड करत बसू लागते? आमच्या घरचे हिसाबाटी तुम्ही येता का हिशेबाटी करून द्यायले? हा ते त्याच्या भावाच्या बद्दल कायच्या काही जायच्या काही म्हणू नका, त्याला राग आला ना तर नसतं जी मुकाट्यानं बसा ना तुम्ही. तुम्हाला काय करावं लागते? तुम्ही काय दिले फुकटचे सल्ले देत जा, हे नावानं करा आणि ते नावानं करा. वहिनी आपल्याला काय करावं लागते? तुम्ही पाहुणे पाहुणे राहा.
अ माय बाई कशी हाव, म्या काय काय म्हटलं माय? पाहुणा असतं म्हणे माय बाई, ते गोटानं गोट निघाली. तर मग म्या काय एवढं म्हटलं माय, मी फक्त एवढंच म्हटलं घर बुड्याच्या नावानं आहे तर तुमच्या नावानं करून घ्या आता. बरोबर आहे, बुड्याच्या मग पाहुणा मोठा आहे, मग पाहुण्या नावानं नाही व्हायला पाहिजे काय? हा दुसरं काय म्हटलं माय बाई?
वहिनी तो बुढा जिता आहे ना अजून, तुम्हाला काय करावं लागते? त्याच्या बापाच्या घराचं नाव ते स्वतःच्या करो की भावाच्या करो की अजून कोणाच्या करो, तुम्हाला काय करावं लागते?
तुमच्या नावानं करून घ्या, असं करा आणि तसं करा. कालच मला या वाटे पण म्हटलं बाई, आता कायच म्हणा, काही बडबड करता वहिनी तुम्ही, बरोबर आहे का असं? माझ्या घरचे लोक इतके सोपे नाही दिसतात तेवढे. ऐकतीन ऐकतीन आणि मग बसतीन. तुम्हाला काय, तुम्ही काय चालत असाल, मला बसा लागेल.
हे अशा हा ना हेमाड्या म्हणून सारे बोलतात तुम्हाला, ऐकत ना ना मा काही चांगला सल्ला देऊन राहिली मी. ह्या पा बुड्याच्या नावानं घर आहे म्हणजे काही कामाची गोष्ट नाही ते. पाहुण्याला म्हणा तुमच्या नावानं करून घ्या. मग बुड्याच्या नावानं आहेत म्हणजे या दोन पुरीचे हिशे पडतात. मला माहित आहे ना, मी दोन पुस्तकं शिकली म्हणून मला कळते. तुम्हाला कळते काय? मग मी सांगतो ना तुम्हाला चांगलं, तुमची हिताची हाव म्हणून मी सांगतो. तुमच्यासाठी जीव तुटते मला, तुमच्या कळवळ्याची हाव मी, तुमच्या माहेरातली हाव ना, हा म्हणून माझी जीव तुटते. हे बा पाहुण्याला म्हणा हे घर नावानं करून घे म्हणा, बुडा जिथं आहे त्यातलं नाही तर मग त्या लाईन्याचं त्या दोन पुरीचे सबनेचे नाव पडते त्याच्यात.
माय बाई वहिनी मुख्या बसा ना ऐकीन ना कोणी. काका तुमच्या बरोबर मली नेता का संग?
अव माय बाई तुम्हाला कळतच नाही ना, मला माहित आहे सारा कायदा कानून, मी सांगतो ना तुम्हाला असंच होते.
अव होऊ द्या ना मग, तुम्हाला काय करायला लागते? आणि तुम्हाला हे कोणता डोक्यात सल्ला आला हो तुमच्या? आणि तुम्हाला कोण सांगितलं माझ्या नंदा नावं टाकतात आणि नंदा हिसे घेतात? आमच्या घरी तो विषय नाही ना बिचारा, काहून फालतूचं तेल टाकून राहिले.
असंच म्हणतात सारे. आणि मग जसा गुई दिसला तशा माशा रोंगे रोंगे करतात. सांगू नका मला, लय ठिकाणी पाहिलं म्या.
ओ my बाई लय ठिकाणी पाहिलं असेल, पण आमच्या घरी आहेच काय? काय एवढंसं घर हे आता बांधलं नाही जागा असं होती रिकामी. आणि तुम्हाला काय माहित आहे? हा याचा अर्धा निम्मा पैसा माझ्या देवाचा आहे म्हटलं, आमचं काय आहे? आणि त्याचा काही हिस्सा नाही का याच्यात? तुम्हाला हे कोणी सांगितलं? आणि माझ्या नंदा काही एवढ्या हलकट नाहीये हा जगात हिस्सा घ्यायले. आता म्हटलं तर म्हटलं, डबल म्हणू नका बिचारे हो, तुमच्या पाया लागतो मी. त्याचं तू बाई ऐकतीन तर खरंच काय वाटेन त्याले. खुश आहा वहिनी तुम्ही?
तुम्ही लय साध्या राहिला बाई, तुम्हाला सांगतो हे पा बाई, तुम्ही लय साध्या. हे पा तुम्हाला वाटते तुमचा देरन देराणी लय कुलपे आहेत ते, लय कुलपे आहेत, बरोबर बरोबर स्वतःच करून घेऊन राहिले. आणि तुम्हाला काहीच नाही, नंदाईचंही करा, त्या बुड्याचंही करा, साऱ्या सोयऱ्या धरायचंही करा, ते मस्त तिकडे आणू शकतात.
ओ my बाई तो नोकरीवर आहे ना, आम्ही गावात राहतो, वावर करतो, मग आम्ही नाही करा कोण करा. आणि तुम्ही कायले मा घरात लुडबुड करून राहिले? वहिनी तुम्हाला सांगतो मी आता स्पष्ट शब्द आहे.
मला काय करावं लागते माय, आपण करा लोकांचं भलं तो म्हणजे माच खरं, मला काय घेणं देणं आहे, बसा ना घासत. आपल्याला वाटते आपलं आहे म्हणून जीव तुटते, म्हणून चांगला सल्ला दिला. तुम्हाला नाही पाहिजे तर मला कुठे इतके आलं करा काही, मा काय हे नाही. आणि त्या पहिले म्हटलं नाही माया काय 5 लिटरची कॅन घेणं म्हणा अंगावर, मला काय करावं लागते? काही घेत नाही बाई तुमच्या ननदले. अहो ती सगळं घेते का खाऊन काय सांगा, तिच्या घरी काय एवढे बुटल्याच्या बुटलं तेल वतते का भाजीवरती? हा मला काय कळत नाही का का आहे? काही पोरग बघत नाही, दोन दोन पोरं आहे सबन माहित आहे. त्याच बाईने सांगलो तुम्ही किती गेला पोसान म्हणून गेला पत नाही, एक सून होंगत नाही. पण गेली मी काय म्हणू माय बाई, मला काय करावं लागते?
कशी आहे वहिनी? बाई मला मनोरले फोन करावंच लागते बाई. नेले म्हणून बाप्पा काही करून हे बाई घेऊन जाय माझ्या घरून, नाही तर हे बाई मा घरात आग लागायची बाई. कुठे बसून मी आता भांडणं मिटवत माय बाई. नाही मनोरले फोन करावंच लागते बाई. हे बाई काही सुतार नाही बाई, इले काही ठेवणं होती म्हणजे नुसतंच माझ्या डोक्याला टेन्शन.
माय कुठलं बसता हो, संध्याकाळ झाली ना, झाडून झुडून काढा ना.
अ वहिनी खुशी आहे बाई, तू घे ना बिचारे फळा हातात, त्या बाईला काय म्हणते झाडून काढा. खोर ना बाई, लोज बाई बाई भावजाई म्हणा हात जोडत आहे बाई, अठ्ठरच आहे एक नंबरची. अ वहिनी <laughs> असं तुम्ही झाडलं नाही, झाडून काढलं. वहिनी तुम्हाला लई झाडाचं असेल तर तुम्ही झाडा ना, तिला काय सांगता झाडा म्हणून.
काय झालं पण रश्मी, काय झालं एवढं? हा आता तुम्ही काल एवढे चांगले पिक्चरले गेले, जेवण करून आले, खुश होते ना? सकाळी तू किती खुश होती आणि कदा असं काय आहे एवढं वाद घालणं? हा कारण काय आहे? कारण त्याला काही पाहिजे, त्याला काय आहे? मला काय म्हणते, म्हणते रिकाम टेकडासारखी फिरायला नेलं म्हणते मला, माझ्या कामावर आले म्हणे, माझी सकाळी मिटिंग आहे, मला जाग नाही यायला रोसोन तसं माहिती आहे का ताई? हा नाही तर का 8 वाजता झोपणार आहेत कधी? हा किती वेळ जागतात, हा किती वेळ रात्री नाही येतात. आपण म्हणतो का काही एक दिवस नेलो नाही तर किती सतरा पत्रा सुनावलं. अव रश्मी, मग काम असेल काही, मीटिंग असेल, त्या मीटिंगचं टेन्शन असेल, मग काय काय प्रत्येक गोष्ट अशी का लावूनच घ्यायला लागते का म्हणाले? म्हटलं असेल हो म्हणा, हो म्हणा, उशीर झाला, हो हो खरंच उशीर झाला असं म्हणा, झालं. तू येणारा काही लावत राहतं, म्हटलं तर म्हटलं, मग उशीरच झालता तसं म्हणशील तर मग. हा मग बरोबर आहे त्याचं, मग आज मीटिंग आहे त्याची तर जाग नशीन आला, मग त्या कोण नाही उठवलं? हा तुझं काम नाही का मग की सकाळी तू उठली त्यावेळेस उठून द्यायला? माझ्या अंगात का देव घुमले काय? मला सांगितलं तरी का त्यानं की माझी मीटिंग आहे का काही म्हणून? हा मी तर म्हणतो त्याला आठवण नशीन, वेळेवर आठवलं असेल म्हणून मग दुसऱ्यावर ताव काढते. चल म्हटलं, माहितीये का ताई, नवीन डिनर सेट फोडला म्हटलं, नवीन डिनर सेट आणि कबूशी फोडली, फोडे ना, मला काय करावं लागते? हो ना बाई, आलं मला ऐकू. मग कोण जमा केलं मग ते जमा करून टाकलं ना बाई डस्टबिन मध्ये, नाही तर वृत्तीन गित्तीन पाया घेत. मी नाही जमा केलं, आईनच केलं जमा. मी म्हटलं आईले करू नका म्हणून राहू द्या, मम्मीला दाखवा, पप्पाला दाखवा, दादाला दाखवा, सगळेला दाखवा म्हटलं, तर आईनं पहिलेच जमा करून टाकलं. काय रश्मी लहान लेकरासारखी करत राहतं, असं असते का कुठं? हा असं असं बात घालणं चांगली गोष्ट आहे का? चांगलं राहा. एक गोष्ट म्हटले बाई कोण तर आपण चुप बसा, काय करायला लागते? हा माणसाला कामाचं टेन्शन असते, त्याचं इकडे इकडे तनफन करते, तर आपण चुप बसा. हा थोड्या वेळातून माहिती आहे ना रवीचा स्वभाव कसा आहे तर. हा बातच येतात रश्मी रश्मी करत, तू निरा लांब होत राहतं. जाऊ दे, जाय फोन लावून सॉरी म्हण, जाय. नाश्ता केला नाही ना मग ते ना? नाही तसंच चालला गेला. जाय ना मग तिकडे का उपाशी राहते का? मारे हॉटेल येऊन खाते, तुम्हाला माहित नाही ताई, मला सांगतात ना हे खाल्लं आणि ते खाल्लं आणि या क्लायंट सोबत तिकडे गेलतो आणि इकडे गेलतो, माहिती आहे काय? काल जेवायला गेलतो ना त्या हॉटेलमध्ये, काय म्हणे ये का तुम्ही नेहमी येत असतं म्हणे, चल म्हणे लय चांगलं आहे म्हणे इथचं जेवण, म्हणजे हिंटेस की नाही बाहेर जेवतेस की नाही? हा आणि म्हणजे एक दिवस नेलं तर लागे म्हणते की रिकाम तिकडे सारखं फिरायला नेलं, माझ्या कामावर राहिले म्हणते. अहो म्हणू दे ना म्हटलं तर हो म्हणा. तशी या माणसाले ना बायासोबत कुठे चला म्हटलं आपल्यासोबत की ते वाटते रिकाम तिकडेच आहे, ते जे दुनियाच्या पाठीवर सारे कामं तेच करतात बाई. आपण हो म्हणा, काय करायला लागते? हो म्हणा बापा तुम्हीच कामं करता, आम्ही मग झोकेच घेतो म्हणा. काय आपल्याला अंगाला छिद्र पडतात ना, कोण तुला सर्टिफिकेट भेटून राहिलं बाई व की तू सकाळपासून संध्याकाळ लोक कामं केले तर तुला कोणी म्हणणार आहे का की रश्मी कामं केले थकली का तू, असं कधी म्हणणार आहे का कोणी? माणूस एक काम करून आला तरी बापा सारा घरदार म्हणते थकला व तो कामावर जाऊन आला. ते जगाची जागृतच आहे बाई ते. मग जाऊ द्या, हा अपेक्षा ठेवू नये म्हटलं ते ना रिकाम टेकडासारखं फिरायला नेलं तर हो म्हणा खरंच हो लयच रिकाम टेकडासारखं झालं म्हणा, तुमचं काम राहिलं झालं.
काय करायला लागते? तुला तर फिरणं झालं ना, तुला हेच तर समजत नाही, बस तर बडबड बडबड करत. बाजू म्हणत असतात काय, 6 महिन्यातून एकदा तर नेलं, नेतच तर नाही कुठे. मी का म्हणतो का नाही, काल त्यानंच म्हटलं. अगो रश्मी, त्यानं यानं नेहमी नेहमी म्हणत नको जाजो, चांगलं नाही वाटत, या जा म्हणत जाय. तुला किती खेप सांगतो रश्मी, आ हे शेजारी पाजारी ऐकतात, चांगलं नाही वाटत. त्यानं म्हटलं त्या असं कोण केलं असं म्हणू नये, जोर जोरात कोल्हा असं करू नये, लोक नावं ठेवतात. तुमच्या तुमच्यात बोलत जा ना काही, पण असं बाहेर बोलायचं असलं की मग जरा या जा पद्धतशीर बोला बाई नवऱ्या संग. भला गेला नवरा नवरा, तो म्हणते का मला कधी या जा, मी कोण म्हणून त्याला या जा? अरे देवा कप्पाळ माझं. रश्मी तर डोकं पाण्यावर चालते का? तो नवरा तुला काय या जा म्हणेन का? काय म्हणे रश्मी या इकडे असं म्हणे? काय बाई तू ना खरं कधी कधी निरा बिंडोकासारखी बडबड करत राहतं. जाय, मी तर म्हणतो थंडगार पाण्याने आंघोळ करत राहते, डोकं शांत होईल. डोकं पाण्यावर चालून राहिलं का तुला? रात्री लय 12 वाजता घरी आली रश्मी, तू भूतगीत जमला की काय तुले? <laughs> निरा मॅणासारखी बडबड करत राहते कुकडी पागल. चांगली बोलत जाय, तुला सांगितलं ना आता, तोंड तोंड येत नको जात जाऊ रवीच्या, तुला समजत नाही तसं. अशानं मग कसं बाई बरोबर नसते असं, तोंड तोंड येऊ नये. हा टाइम पाव, हा मूळ पाव, बोला वाटलं तर बोला, नाही तर बोलू नाही, पण असं तुम्ही तुम्ही करत बसू नये. चुपचाप बसा, आपच त्याच्या त्याला समजते की आपलं काही चुकलं. हा नाही समजलं तर त्याच्यासारखे बुद्धू तेच मग. हा आपण काय बडबड बडबड करा ना, आपल्याच तोंडाची वाप गमाव. जाय मग आता फोन कर आणि या म्हणा नाश्ता करायला, नाही तर जेवण करायला या असं म्हण. हा मिटून टाक, फालतूचे वाद वाढू नये, वाद नसतात वाढवत. मी नाही करत फोन. त्याने केला का मला फोन? हा त्याईनं केला का मला फोन? मला म्हटलं का सॉरी? मी काय करू? गेला असेल मग मिटिंगेत बसला असेल, काही आठवत नाही त्याला आता. गेलं बोललं खाई ना तिकडे चांगलं समोसा कचोरी, मी हा तिकडे उपाशी, मी नाही उपाशी राहत आज तर मी दुप्पट जेवतो, 3 पट जेव, मी तर म्हणतो दुप्पटच खायली. मग कोल्हा नको करू ना, पप्पा आहेत घरी, चांगलं वाटते का असं? हा काय रश्मी भांडण कसं बाई, मग खोलीतल्या खोलीत असते ते, 2-4 भिंतीच्या आत, बाहेर आलं की मिटून टाका, डबल आपलं ढासपूस ढासपूस सुरू. पण असं जगाला नाही दाखवा कल्ला करू करून भांडे आपटणं भांडे फोडणं काय बरी गोष्ट आहे काय? मी थोडी आपटले, मी तर काहीच नाही केलं, त्यानंच फोडला डिनर सेट. मला म्हणे नाश्ता दे, म्हटलं देत नाही. <laughs> मला हसाव का तुला बोलाव काही समजून नाही राहिलं रश्मी. पण लहान लेकरासारखी करू नको आता, तू समजदार होय, मोठी झाली जरा, काय का लहान आहेस का तू आता? हा असं आरेन कारेन असं हे पागलासारखं भांडणं करू नाही बापा. हा मिटून टाका भांडणं पटकन. अशा ना थोडी बाई नाते चालत असतात रश्मी, असं असते. आ भांडण म्हणा का प्रेम म्हणा, सगळं आटोक्यातच पाहिजे असते. उतू नाही तर जाऊ देत, उतू गेलं की मग ते वाया जाते. त्या निष्ठूर दगडाले कुठे प्रेम समजते काय? कधी माझ्या संग चांगला बोलत नाही. मी आता म्हटलं 6 महिन्यातून काल कुठे पाजार फुटला त्या दगडाले, पहिले म्हणे चल पिक्चरला जाऊ, जेवायला जाऊ, पाना पाना एक दिवस नेलं नाही तिला गॅस भांडलाही लागे. अहो भांडू दे ना मग, भांडणं होतेच असतात. आमच्या भांडणं होत नाहीत काय? परवा दिवशी आमचं भांडण झालं, तुला माहिती आहे काय? मग कोणालाच माहित नसते, ते होते मिटते, आपणच सॉरी म्हणा, कायच करा लागते.
हे बाय, भांडून येतीच राय नाही अन लढाई करून येतीच राय नाही अन प्रेमाने येतीच राय नाही. त्याच्यापेक्षा जाऊ दे ना, आपल्या डोक्याला ताण नाही. तुम्ही मोठे, तुमच्या धानिकाचा गोटा मोठा ना ना म्हणा, अजून उरलं सुरलं काय करावं लागते बाई, सोडून द्या. जती जती गाल फुगून बसा लागते ती गाली फुगून बसा, जती सोडून द्या लागते ते सोडूनही द्या. हा, हे समजलं पाहिजे तुला. आता प्रत्येक गोष्टीतच गाल फुगून बसशील, प्रत्येक गोष्टीतच तुम्ही तुम्ही करत बसशील तर मग अशाने जमत नसते. नाही, तोच भांडते. आजचं भांडण कोणा सुरू केलं सांग बरं मला. त्यानं सुरू केलं? मी काहीच नाही म्हटलं, मी काहीच नाही म्हटलं बा. म्हणे मला उशीर झाला आणि रात्री रिकाम टेकड्यासारखी फिरायला नेलं आणि तुलाच रिकामे धंद्या, तुला काय धंदा आहे म्हणजे घरी बसेलच असतो, मला किती काम आहे, मला सकाळी जाग नाही आला आणि मीटिंग होती 9 वाजता आणि 8:30 वाजता मी घरीच आव आणि असं झालो आणि तसं झालो असं म्हटलं मला. मग त्याच्यावर जोरात कोण बोललं? जोरात मीच बोलले. चांगली काढली मी. बोलली मग मी जोरात. मग कसं म्हणतं भांडण यानं केलं? हा, ते म्हटलं तसं आपण म्हणा हो खरंच उशीरच झाला बाई रात्री, आज तुम्हाला सांगा लागत होतं, मी तुम्हाला लवकर उठवत होती की काही झालं असतो. हा बरं बरं, नाश्त्याची प्लेट द्या, खाशीन खाशीन तर काय नाही तर होईलच त्यानं. आणि ते खुसून आपण खुस बायकोनं म्हटलं बा नाश्ता कर, आपलं काही करणं नाही झालं, संपला विषय. बसली तिथे लांबवत आणि डिनर सेटी फोडून घेतला. हा <laughs> जाय आता फोन कर जाय. मी नाही करत फोन, आपस तो करीन फोन, नाही करीन तर येईन संध्याकाळी पाहू बोलते का तो, नाही बोलेन तर मी नाही बोलत. त्याचंच चुकलं. मला फिरायला नेलं म्हणजे रिकाम तिकडं काम आहे का? मी म्हणजे काहीच नाही का? मी म्हणजे चिल्लर आहो का? मी म्हणजे हलकट आहो का? मला काहीच व्हॅल्यू नाही का? अरे देवा, रश्मी काय सांगितलं मी आता लोक तुले, गाढवा पुढे वाचली की तनकाचा गोंधळ बरा होता, अशी गती आहे का तुली? मेटेस का तू? एवढी शिकली सवरली समजूतदार एवढी पोरगी. हा मी सगळ्यांनी सांगतो, माझ्या देराण्यासारखी समजूतदार पोरगीच नाही कोणती. एवढी शिकलेली आहे, मॉडर्न आहे, तरी बी किती माणुसकीची आहे, किती समजूतदार आहे, आणि असं पागलसारखं बडबड करत राहतं. जाय सांगितलं ना तुला, आता मी सांगून राहिले ना, कर मग फोन, सॉरी म्हण. ठीक आहे तुम्ही म्हणून राहिल्या म्हणून, नाही तर केलाच नसता फोन. हा पा एकदा सॉरी म्हणीन, बोलला तर बोलला, नाही तर मी फोन काटून टाकीन. हा चालते जाय म्हणून टाक सॉरी म्हणा, जेवायला घरी या. हा असं म्हण, मी जेवायला वाट पाहून राहिली म्हणा, घरी या असं म्हणजो. मी काय वाट पाहणार, मी तर आत्ताच खाऊन घेतो, 2 दिवसाचं खाऊन घेतो, एका दिवसाचं नाही. मी हलकटच जाऊ ना, मला फिरायला नेलं त्याचं रिकाम तिकडे धंदे झाले, त्याचं लय बिझी काम माणूस, मी एक म्हणजे फालतू, मला काय आहे म्हणते. सॉरी मी फोन करते, माझा फोन रूम मध्ये आहे. आणि चांगलं म्हण, जबरदस्ती नको म्हणू, असं दाखव की तुलाच पश्चाताप झाला, मला झालाच नाही, त्याचंच चुकलं. हो माली माय दाखवतो खरी, म्हणतो खरी की सॉरी. ठीक आहे. मला तर असं बोला वाटते ना, असं बोला वाटते, अशी खटरमुंजा काळा वाटते ना, असं खाल्लं पिल्लं काळा वाटते ना, लय लय शानपट्टा करते, लय शानपट्टा करते. त्याला काय वाटते काय माहीत, मी काय निळा का हलकट आहो का, मी मोलकरी नाव का, मला काय माझ्या कामाला काही व्हॅल्यू आहे की नाही? सकाळपासून संध्याकाळ लोक मी कामं करत राहतो, मेटासारखी सारं घर सांभाळतो, हा मी काय करत नाही काय? आणि तरी म्हणते की तुला काय काम आहे रिकाम तिकडे, हा तुला काय काम आहे सांगू का म्हणा, आता सांगता येत नाही ना, इतकं बोला वाटते, इतकं बोला वाटते, इतकं आता मनात हे आहे, पण काय बोलू, काही बोलू, काहीच बोलू नको, मनातल्या मनात बोल. जाय कपडे धुई, कपडे आपट चांगले, दन दन दन, सगळा मनातला राग कपड्यावर काढ, कपडे चकचक निघतात आणि कोणाला ऐकू येत नाही तू कोणाला काय बोलली ते. हा हे इलाज लय चांगला आहे, जाय कपडे धुई पहिले, सॉरी म्हण पण.